आरक्षणाच्या आडुन राजकारन करनाऱ्यांना सोडनार नाही जावळे पाटील, महिलेवर अत्याचार थांबनार नसेलतर तलवार वाटप करु असे जावळे पाटील म्हणाले. सत्ताधारी व विरोधकांवर कडाडलेले जावळे पाटील, बरोबर आहे साहेब आरक्षणाच्या नावावर राजकीय भूमिका कुणी घेत असेलतर राज्यकर्त्यांकडे समाजाचे प्रश्न मांडताना नैतिक अधिकार संपेल. याला पाडा त्याला निवडा ही राजकीय भूमिका आहे. त्याला पाडून त्याला निवडलेले ते तरी हरामखोर आपल्या बाजूने आहेत का? कुणीही समाजाच्या नावावर निवडणुकीची भाषा करीत असेल तर समाजाला मातीत घालण्याचं काम होत आहे. भोळा बाबडा समाज काहीतरी पदरात पडेल या आशेने लढ्यात सहभागी होतो. त्याचा कोणीही स्वार्थासाठी वापर करू नये. निवडून दिलेल्या हरामखोर जर आपले प्रश्न सोडवीत नसतील तर कोणत्याही पक्षाचा असो मराठा नेता त्याला कपडे पोस्टर हाणलं पाहिजे. त्यासाठी मात्र ह्यातील सभेला ज्या ताकदीने समाज एकत्रित आला त्याच ताकदीने यासाठी एकत्र आलं पाहिजे.